अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मी आठ आठला लेटर दिलेले महानगरपालिकेला, खड्डा, साफसफाई, गटर, बाकीचं सर्व येणारे जे सण आहेत त्याच्यासाठी दिलेले साहेब. परंतु दुधामध्ये मिठाचा खडा टाकणारी महानगरपालिका आहे साहेब. वारंवार सांगितल्यानंतर मी काहीच करत नाही लोक साहेब. मंत्री मोदी साहेब त्याच्यावरती सही शिक्के आहे, कुठं धुवावं अर्जंट, त्यांनी काही दखल घेतली. पंधरा ते वीस दिवस झाले साहेब. महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांना मी सर्व पत्र देऊन आलेले, त्याची आतापर्यंत दखल घेतलेली. शिडीचं आगमन व्हायला आता फक्त दोन ते तीन दिवस राहिलेले साहेब. आणि माझी विनंती आहे साहेब, याच्यावरती काहीतरी आता दोन तीन दिवस, आता मोठ्या मोठी मोठी मुद्दे आहेत त्या मालेगाव शहरामध्ये अशी दिवस गिरदापुराचा रस्ता एकदम भयंकर झालेला आहे. सायकल आणि पाय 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 चालणारा व्यक्ती चालू शकत नाही, तिथे इतकी भयंकर परिस्थिती. मग महानगरपालिका कोणत्या हिशोबाने ती वाट पाहते मला काही कळत नाही. अधिकारी अधिकारी जे आहे तो फक्त सेल्फी पॉईंट मध्ये बिझी राहतो साहेब. तो अधिकारी इकडे आलेला आहे, मला त्याचं नाव नाही घ्यायचं त्या व्यक्तीचा, फक्त फोटो काढतो, इथे टाकतो तिथे टाकतो. म्हणजे महानगरपालिकेने यांना फोटो काढण्यासाठी ठेवलेले का साहेब? आंबेडकर पुलाची परिस्थिती आणि रामसेतू पुलाची परिस्थिती एकदम अवघड आहे सर. मालेगावचं कसं आहे साहेब, सुपारीच्या खाण्यावरूनच त्यांना पेटलेले साहेब, कोणी काही दखल घेणार नाही साहेब. म्हणजे महानगरपालिका म्हणजे नेहमी मुद्द्यावरती काहीच करते साहेब.
मी जिल्हा पोलीस प्रमुखांना मी विनंती करेन की साहेब, मी तर म्हणतो शांतता समितीची बैठक सुद्धा घ्यायची जरूरत पडणार नाही. फक्त महानगरपालिकेकडे जर आपण चांगल्या पद्धतीने लक्ष दिलं आणि यांना जर थोडीशी तंबी दिली, मी तर म्हणतो आता मागच्या काळात आयुक्तांवर गुन्हा दाखल करायचा विषय आला होता, भरत पाटील ते इथं बसलेले आहे, पण त्यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही मला हे नाही माहिती. म्हणजे आपल्या आयर्लंडमध्ये म्हण आहे वरमाईच, मग वरलांडे बोलली काय बाय. तर मी सर्व गणेश भक्तांना, आपल्या सर्व मंडळाच्या अध्यक्षांना, सर्वांना विनंती करेन की आपल्या मंडळाची आपण एक पहिली बैठक घेऊन घ्या. आपल्या मंडळात जर कोणी छोटं मोठं काही व्यसन करणारा असेल तर त्याच्या कान त्याला कान कान टिचक्या द्या, त्याला समजावून सांगा की बाप्पा आपला आहे, आपलं दैवत आहे आणि येणारे लोक आपल्याकडे श्रद्धेने येतात, आपल्या बाप्पाच्या दर्शनाला येतात, आपलं डेकोरेशन बघायला येतात आणि ते डेकोरेशनच्या आपल्याकडे पहिल्या दिवसापासून पद्धत नसल्यामुळे आपले शेवटचे दोन दिवस राहतात, त्या दिवशी खूप गर्दी राहते. मी प्रत्येकाला विनंती करेन की आपल्या मंडळाजवळ जनरेटर हा आवश्यक पाहिजे. आपलं वीज महामंडळाचं काय केव्हाही गायब होऊ शकतं, तर कुठली घटना तिथं घडणार नाही.
किंवा कोणी एखादा नशा करून आला असेल किंवा गर्दीत घुसला असेल तर त्याच्यावर आपलं फक्त ध्यान राहिलं पाहिजे. आपल्या कार्यकर्त्यांना आपण तिथं असं फिल्डिंग लावून, जसं डिपार्टमेंट फिल्डिंग लावतं तसं आपण फिल्डिंग लावून आपल्या मंडळाजवळ ती व्यवस्था केली पाहिजे. चौकात निसर्ग जवळ त्या स्पीड ब्रेकर अशा पद्धतीने बनवलेले आहे, ते परत महानगरपालिकेचा विषय आहे. अशा पद्धतीने स्पीड ब्रेकर बनवलेले आहे की माणूस जेव्हा डायरेक्ट उधळतो तो बिचारा पोरगा खाली पडला कॅम्पातला आणि मागून सोळा चक्का गाडी जोरात होती, रात्री दहा जेव्हा मारले कमरेपासून तो पोरगा टायबंदी झाला. साहेब, याला जबाबदार फक्त महानगरपालिका. म्हणून मी बोललो की फक्त यांच्याकडे ध्यान द्या, यांच्यावर एक दोन लोकांवर गुन्हे दाखल करा, सगळ्या मालेगावची परिस्थिती सुधरेल.
आज मालेगाव शहराची जी परिस्थिती आहे ती जे मिरवणुकीचे जे महत्वाचे मार्ग आहे, म्हणजे टिळक रोड झाला, त्याच्यानंतर तांबाकाटा झाला, फेरी चौक झाला, मुल्लावाड झाला, असे जे भाग आहेत या भागात आम्ही प्रत्येक वेळेस सांगतो तर ज्या दुकानाच्या पुढचे भाग जे वरती आलेले आहे, जे अतिक्रमण आहे, ते तुम्ही मालेगाव महानगरपालिका मालेगाव शहराला अतिक्रमण मुक्त तर करू शकत नाही. ही जी सर्वांना शाश्वती झालेली की ना आमचा जो दहा दिवसाचा सण आहे, दहा दिवसासाठी तो एक दिवसाचा जो गणेश उत्सव विसर्जन मिरवणुकीचा जो सण आहे, तेवढा दिवस आमच्या मिरवणुकीतला जो मार्ग आहे त्या मार्गातल्या तुम्ही जे अतिक्रमण आहे ते अडथळे दूर करा. सगळ्यात पहिले माता मग या तालीम संघाची गाडी असते, ती गेली का त्याच्या मागे भगवत जैन शाळा म्हणा किंवा प्रकाश तालीम म्हणा किंवा बजरंग तालीम म्हणा, म्हणजे अनुक्रमाने सर्व या मिरवणुका येतात, तर त्याच्या मागून मागे मोठे मंडळ येत असतात. जेव्हा या मोठ्या मंडळांची सजावट जी असते त्या सजावटीला मुल्लावाड्यात इतक्या मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होतो का कार्यकर्ते पुढे सरदार चौकापर्यंत चालले जातात, परंतु मिरवणूक गाडी तिथून त्या मार्गातून पुढे जात नाही आणि अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. प्रत्येक
गणेश उत्सव काळामध्ये बऱ्यापैकी मोठ्या मूर्त्या होत्या. गावात कमानी असल्यामुळे त्या मूर्त्या जाऊ नव्हत्या शकत आणि सर्व गणेश मूर्त्या ज्या आहेत त्या आम्हाला उलट्या रस्त्याने हायवेला काढून द्याव्या लागल्या होत्या आणि त्यात काही गणेश मूर्त्यांचे नट स्लिप झाले, पाईप बेंड झाले, तुटले. अशा वेळेला आम्हाला कुठला कारागिरी अवेलेबल होत नव्हता आणि ते जर झालं नसतं तर गणेश मूर्त्या बऱ्यापैकी खंडितून गावाची कायदा सुव्यवस्था बिघडली असती. पण अशा वेळेस आमचे बशीर काका, ऍडव्होकेट काका आणि शेखावत हॉटेल जवळ राहिला प्रयत्न नगरपालिकेचा प्रश्न. साहेब, आपल्याविषयी फार कंप्लेंट असता, मी एक कॉन्ट्रॅक्टरच आहे, आपल्याकडे यंत्रणा आहे, आपण जर ठरवलं या सगळ्या कंप्लेंट आपण खोडून काढू शकतो आणि मी अशी अपेक्षा करतो, कारण मला माहिती आहे काम करून घ्यायचं झालं, काम करून घेणारा माणूस राहिला, काम करून घेतो. आणि ठीक आहे, समितीचा अध्यक्ष माझा भाऊ जरी राहिला तो तो नंतरचा विषय, पण समितीत काम करणाऱ्या लोकांकडनं मी आश्वासन देतो की समितीला कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण राहू द्या, समिती अर्ध्या रात्री तुमच्या सोबत उभी राहील. मग ती एमपीसीएलची असू द्या, महानगरपालिकेची असू द्या. आणि गणपती मंडळाचा विषय असेल तर गणपती मंडळांचा साहेब पाच लाख रुपये बजेटची तुमच्याकडे मागणी केलेली आहे. आयुक्त साहेबांना सांगून द्या, पाचशे रुपये ट्रॅक्टर मुरुम येतो, पाच लाखात पाचशे शंभर ट्रॅक्टर मुरुम येईल. गणपती मंडळाच्या ज्या अडचणी आहेत, ज्यांना आतापर्यंत मंडप टाकायला कुठे जागा नाहीये, मुरुम टाका, त्यांना मंडप टाकायला जागा करून द्या. पाच दिवसावर गणपती आला, तुम्ही मुरुम कधी टाकाल, तुम्ही त्यांच्या अडचणी कधी दूर कराल. त्यानंतर साहेब नगरपालिकेवर आपण कायम बोलतो, त्यांच्यावर टीका करतो, पण त्यांच्यातली एक गोष्ट अभिनंदनासारखी मला आज इथे करावीशी वाटते. आमचे फायर ऑफिसर संजय पवार साहेब, ते व त्यांचे अधिकारी प्रत्येक गणेश उत्सवामध्ये जीवाची बाजी लावून आपल्या सर्व गणेश भक्तांच्या कोणाच्या जीवाला धोका लावू नये काही नाही म्हणून ते स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तिथे कार्यरत असतात. मी त्यांचेही अभिनंदन करतो. आणि साहेब तुमच्याकडनं अशी अपेक्षा करतो की असं काहीतरी काम करा की नंतरच्या नेक्स्ट मीटिंग मध्ये तुमचंही मला इथे अभिनंदन करता येईल. एवढं बोलून माझं संपवतो. जय श्रीराम.
मी सगळ्या गणेश भक्तांकडून आणि सगळ्या मंडळांकडून आणि मध्यवर्ती गणेश उत्सव समितीतर्फे विनंती करतो तुम्हाला का तुम्ही पुढाकार घेऊन महापालिकेशी बोलावं आणि या सगळ्या आमच्या समस्या सोडाव्या. आणि मी इथल्या सगळ्या गणेश भक्तांना एक सांगतो का आपल्या कुठल्याही अडचणी असतील त्यासाठी मी इथे कटिबद्ध आहे आणि आपल्या कुठल्याही अडचणी असतील त्या मी पोलीस प्रशासनाकडून, आपल्या महापालिकेकडून कशा सोडवता येईल त्याचा प्रयत्न करतो. आणि पोलीस प्रशासनाकडे एक मागणी करतो की इथे जेही मंडळ आहेत साहेब, आपण पुढाकार घेऊन कोणावरही अन्याय होणार नाही आणि सगळ्यांना तुम्ही समान न्याय द्या अशी अपेक्षा करतो. आणि इथे थांबतो आणि दोन शब्द बोलतो साहेब तुमच्यासाठी. का साहेब, तुम्ही वर्दीमध्ये उभे आहे.